राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कर्जत जामखेड विधानसभा प्रमुख प्राध्यापक मधुकर राळेभात आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष संजय काशिद यांच्यासह तालुक्यातील अनेक पदाधिकाऱ्यांनी मुंबई येथे भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे मुंबई येथील पक्षाच्या कार्यालयामध्ये प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील माजी मंत्री प्राध्यापक राम शिंदे आमदार सुरेश धस आमदार अतुल भातखळकर यांच्या हा प्रवेश सोहळा संपन्न झाला राळेभात आणि यांच्या यांच्यासमवत्त जामखेड नगर परिषदेचे माजी नगरसेवक मोहन पवार दिगंबर चव्हाण अमित जाधव खरडा ग्रामपंचायत सदस्य महालिंग कोरे माजी सरपंच हरिभाऊ खवळे भगवान देवकाते शिवसेना जामखेड शहर प्रमुख सूरज काळे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी प्रवेश केला आहे यावेळी बोलताना राळेभात म्हणाले की मागे अनेक वर्ष शिवसेनेत राहिलो आहे त्यामुळे भारतीय जनता पक्षाबरोबर संबंध होतेच त्यानंतर विधानसभा अपक्ष म्हणून निवडणूक लढवली त्यानंतर काही कारणास्तव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला यावेळी आमदार रोहित पवार यांनी आम्हाला कुकडीचं पाणी देऊ मतदारसंघाची बारामती करू अशी आश्वासनं दिली परंतु त्यांच्याकडून निराशा झाली आहे काम करत असताना कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं नाही कुणाच्याही हाताला काम दिलं नाही मान सन्मान दिला नाही त्यामुळे पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला आणि आज भाजपमध्ये प्रवेश सांगितलं माजी मंत्री राम शिंदे यांच्या कामाची पद्धत माहिती आहे संबंधही चांगले आहेत त्यामुळे प्रवेश केलाय असं त्यांनी सांगितलं कर्जत जामखेडचे भूमिपुत्र माजी मंत्री राम शिंदे साहेब माझ्या बरोबर आलेले सर्व पदाधिकारी गेल्या तीस वर्षापासून मी राजकारणामध्ये काम करत आहे पहिले बावीस वर्ष मी शिवसेनेचं काम केलेलं आहे हे शिवसेनेचं काम करत असताना भाजप आणि शिवसेना एकत्र आपण काम करत काही शिवसेने तर माझी फारकत झाली आणि मी जामखेड तालुक्यामध्ये राष्ट्रवादी शरद चंद्र पवार साहेबांच्या पक्षामध्ये काम करत होतो त्या ठिकाणी काम करत असताना गेल्या काही दिवसापासून माझ्या मनात थोडी खतखत होती राष्ट्रवादीचे पवार साहेबांच्या गटाचे आमदार रोहित पवार हे कर्जत जामखेडचं प्रतिनिधित्व करतायत खर तर कर्जत जामखेड मधून त्यांना निवडून देताना त्यांना बरोबर भेटाना आम्ही मोठे कष्ट केलं आणि बारामती म्हणून त्यांना कर्जत जामखेडमध्ये जा। आणि सर्वसामान्याच्या कष्टावरती त्यांना त्या ठिकाणी निवडून दिलं या चार पाच मुद्द्यावरती आम्ही त्यांना निवडून होतं ते चार पाच मुद्दे फार महत्वाचे काम करत आणि ते विजय पाटलांबरोबर त्या एक <laughs> कुटुंबा आहे आणि ते कुटुंबही या पक्षामध्ये काम करते म्हणल्यावर आपल्याला काम करायला काय करा का हरकत नाही आणि ह्याही विचाराने मी प्रेरित होऊन आज या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश करतो आहे माननीय माजी मंत्री राम साहेब यांचं काम तालुक्यातील तळागाळातील माणसापर्यंत गेलेले सामान्य माणसापर्यंत गेलेले आणि ते आणि आम्ही एकत्र काम करत असताना त्यांना त्यांच्या मंडळीला सभापती कर, करताना थोडा खालीचा वाटा नाही उचलला होता आणि आम्ही एकत्र काम करत होतो आणि म्हणून त्यांच्याबरोबर पुन्हा काम करण्याची संधी उपलब्ध होती या हेतूने आज मी पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केले आहे देशामध्ये अगदी चांगल्या पद्धतीने काम होताना गेल्या पंधरा वर्षापासून आपण पाहतो आणि तेच काम महाराष्ट्रातील चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या पक्षाच्या पाठीमागे आपण राहिलं पाहिजे यांच्या बरोबर राहिलं पाहिजे या मोठी हेतूने मी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे निश्चितच पक्षाच्या प्रोटोकॉलनुसार पक्षाच्या आदेशानुसार त्यांचं जे जे काम ते एक सामान्य कार्यकर्ता म्हणून तळागळाचा कार्यकर्ता म्हणून इथून पुढे काम करत राहण्याची माझी इच्छा आहे आपण कायम सोडून घेत आमच्यावर साधा एका कार्यकर्त्यावर विश्वास टाकवा अशी माझी इच्छा आहे माझ्याबरोबर बरोबर माझ्या तालुक्यातील पाच सात सरपंच आहेत माझ्याबरोबर बरोबर माझ्या नगरपालिकेतील पाच नगरसेवक आहेत आणि माझ्याबरोबर माझ्या तालुक्यात एवढी गरीब जनता आहे तिथे कायम स्वरूपी बाग आहे तरी आता ओस तोडायला जाते ती जमच्या गेले अजून सोडली नाही ही जनता माझ्या बरोबर आहे आमच्या बऱ्याचशा गाड्या प्रवासात गुंतलेल्या आहेत ट्रॅफिक असल्यामुळे आणि तरी तरी त्या गाड्या येऊ पद्धतीने जे नाहीत ते काही वेळा घेतील प्रवेश करायचा आहे आपण सगळे जण या ठिकाणी जे आलेले आहेत माझे त्यांचा माझ्या प्रवेश झाला असं मी मानतो आपण मला मोठ्या मनाने पक्षात घेतलं त्याबद्दल पक्षाध्यक्ष आणि माननीय तर या प्रसंगी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार राम शिंदे यांनीही मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे जे अध्यक्ष आहेत प्रमुख नेते आहेत आणि ज्यांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादी रुजवली असे आभार आभार हे भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे आणि म्हणून मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आपल्यासोबत जे सगळ्यात ज्यांनी प्रवेश केला आहे त्या सर्वांचं स्वागत करतो पद्मश्री विखे पाटील साहेब त्या ठिकाणी बाळासाहेब विखे पाटील साहेब सातत्याने जी मागणी करायची पण काँग्रेसचं सरकार ते पूर्ण करू शकलं नाही आपल्या सरकारने हे जल नियोजन करून दाखवलं आणि येत्या काळामध्ये आपला या सरा उडी करता बाहेर जाणार नाही तर आमचा शेतकरी हा बागायतदार होईल या दृष्टीनं आपल्या सरकारने घेतलेले निर्णय असतील लाडकी बहीण सारखा निर्णय असेल शेतकऱ्यांची वीज बिल माफ करण्याचा निर्णय असेल मुलींना शिक्षणाचा निर्णय असेल निर्णयाची फार मोठी यादी आहे की जे निर्णय आपण घेतले आणि इम्प्लिमेंट करून दाखवले आणि म्हणूनच आता जनतेचा विश्वास देखील मोठ्या प्रमाणात आपल्या सरकारवर वाढलेला आहे आणि मला विश्वास आहे की येत्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा आपलं महायुतीचं सरकार येणार आणि या सरकारमध्ये पुन्हा एकदा कर्ज जाम जागा ही भारतीय जनता पार्टीच्या नावानं लागणार हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो आबा तुमचे खूप लोक यायचे आहे पण मला कोर्टाचा कार्यक्रम असल्यामुळे मी इथं जाणार आहे पण बाबा मुखर थांबणार आहे आलेल्या प्रत्येकाचा प्रवेश आपण हा निश्चितपणे करून घेऊ आणि एकच सांगतो भारतीय जनता पार्टी हा परिवार आहे या परिवारामध्ये तुम्ही आला आहात त्यामुळे आता चिंता करू नका परिवारामध्ये आम्ही सगळे तुम्हाला सोबत घेऊन पुढे जाऊ कोणाला देखील असं वाटणार नाही की बाबा आपल्याला काही वेगळी या ठिकाणी ट्रीटमेंट मिळते काही वेगळ्या प्रकारे वागवलं जात आहे सगळे एक संजपणे एक परिवार म्हणून या ठिकाणी काम करू एवढंच आजच्या निमित्ताने बोलतो पुन्हा एकदा आपलं आणि आपल्या सोबत आलेल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो विशेषतः राम शिंदे साहेबांचं अभिनंदन अतिशय मनापासून या ठिकाणी करतो आणि माझं बोलणं सांगतो जामखेड मतदारसंघामध्ये आज अतिशय विशेष करून लक्ष लागून राहिलं होतं ते म्हणजे कर्जत जाणखेड विधानसभेचे प्रमुख प्राध्यापक मधुकरबा राळे भात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये नुकताच पार पडला त्याचबरोबर शिवसेना प्रमुख उबाटा गट संजय काका ताशीद आणि त्यांचे सहकारी शहराध्यक्ष सूरज काळे आणि त्यांचे सर्व कार्यकारिणी आणि आबांच्याबरोबर आलेले सर्व पदाधिकारी नगरसेवक सरपंच आणि इतर प्रमुख लोकांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या हस्ते प्रवेश केला उपस्थित या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब देखील उपस्थित होते जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब उपस्थित होते शेजारचे आमदार आपले दास उपस्थित होते पक्षाचे ज्येष्ठ नेते अतुलजी भातकळकर हे देखील या ठिकाणी उपस्थित होते त्यांचा प्रवेश अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये झाला पावसाचं वातावरण असताना ट्राफिकमध्ये अनेक लोक अडकलेले आहेत अर्धेच लोक पोहोचलेले आहेत अशाही परिस्थितीमध्ये उशीर झाला आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा प्रवेशाचा कार्यक्रम झालेला आहे आणि दोघांनाही नेत्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सांगण्यात आलं आहे आश्वासित करण्यात आलं आहे की तुम्हाला बरोबर घेऊन भविष्यकाळामध्ये कर्ज जाणखेडच्या विकासामध्ये तुमची साथ घेऊन आपल्याला हा मतदारसंघ जिंकायचा आहे असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं असल्याकारणानं आपल्याला मतदारसंघामध्ये पाहायला मिळेल निश्चितच विधानसभेच्या तोंडावरती अशा प्रकारचे प्रवेश होऊन भारतीय जनता पार्टीची ताकद ही कर्ज जामखेडमध्ये मोठ्या प्रमाणात वाढण्याचे आपल्याला दिसून येते निदर्शनास येते दे। यात्रा देखील केदारेश्वर जातेगाव येथून सुरू होते आणि म्हणून साठी या यात्रेमध्ये देखील मोठ्या संख्येने आता महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि नेते हे सहभागी होणार आहेत एसन मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठानसह अशोक निमनकर जामखेड